इकडे काव काव आणून टाकला 2-3 दिवसात या पाहुण्यांनी. असं वाटत आहे कधी जाते कधी.
फक्त मन तू जा म्हणून जातो का मी इथं सर.
अम्मा बंदर बंदर आले, बंदर आले.
मला इथे आणलं ना ग.
मग तुम्ही माझ्या मांडीवर. हॅलो हॅलो हॅलो, नमस्कार, welcome back to my channel pallaviingalkarvlogs. प्रेक्षक पहा आमचे प्रेक्षक बघत आहे मला. तर वर्धेवरून येऊन मला 2 ते 3 दिवस झालेले आहे आणि आमच्यासोबत ताई आलेल्या आहे, तसं मी तुम्हाला लास्ट ब्लॉगमध्ये दाखवलेलं आहे. तर पण मी 2-3 दिवस शूट केलं नाही, कारण आमच्या ताईंना करायचा होता आराम, त्यांना आराम निवांत राहायचं होतं, आराम करायचा होता. म्हणून मी म्हटलं मी पण आराम करून घेते त्यांच्यासोबत, त्यांच्यासोबत मी पण आराम करून घेते. म्हणून मग मी ब्लॉग काही केला नाही. पण आता चला आज करूया ब्लॉग स्टार्ट. तर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून द्या पटापट आणि व्हिडिओ शेवटपर्यंत एन्जॉय करा. सध्या आमच्याकडे आमच्या 2 पोरींचा कावा सुरू आहे. आम्ही सकाळपासून त्रस्त झाला होत्या काव्यामुळे. चला आता स्वयंपाक वगैरे झाला आहे आमचा. आम्ही आता
5 वाजता जेवण करतो.
5 वाजता जेवण करतो. आम्हाला माहीत नाही आता आमच्या घड्याळमध्ये ना सेल संपलेला आहे, त्याच्यामुळे घड्याळ आहे आमची मागे. आमचे कामही निवांत चाललेले आहे त्याच्यामुळे. तर आता सकाळी आम्ही नाश्ता केला. काल रात्री पोळ्या होत्या खूप साऱ्या वेळा, तर कुटके केले होते म्हणजे चुरमा, तर त्यानेच पोट भरलं होतं. म्हणून आता स्वयंपाक झाला आहे आमचा. आता वरण भात भाजी पोळी, कढी नाही आहे, कढी गोळे आहे खालचे, तर ते खाऊ. माझ्या आईने काल मस्त आमच्यासाठी कढी गोळे कुसला पाठवलेला होता, पुन्हा गुलाबजामुन पाठवलेले होते. आम्ही केलेलं आहे स्वयंपाकात चिवडीचं बेसन केलेलं आहे. चिवडीचं बेसन, चिवडीचं बेसन केलेलं आहे आणि पोळ्या भात
हो. लागत नाही म्हणून माझ्या हातात. अव्वा, तुला सांगितलं चांगलं.
या.
ते हाताने.
काय खरं नाही हे पोरगं.
ए.
हे इकडं, हा इकडं जाते बाथरूमकडे. काव काव आणून टाकला 2-3 दिवसात या पाहुण्यांनी. असं वाटत आहे कधी जाते कधी वाट पाहत आहे.
माय बाई, माय गौरी वाट पाहता म्हणते. मी कालच येणार होते मी शुभम दादा सोबत.
डोकं डोकं दुखून टाकलं.
म्हणून मी काल आली. आणि
एकीची कमी होती ते येऊन गेली.
हा एक ब्लॉग मध्ये सांगत आहे की पाहुणे केव्हा जाते, लोक म्हणा नाही असे पाहुणे बोलते म्हणा वापस पाठवते म्हणा तोंडाला.
जायची लवकर.
अहो मी तुझ्या घरी आली का सरकारच्या घरी आली आहे? मन बरं तू जा म्हणून, फक्त मन तू जा म्हणून जातो का मी इथं? सरकारच्या घरी आली आहे मी, गव्हर्नमेंट क्वार्टरवर आहे मी. त्या घरी आहे का? मला कोणी हाकलू शकत नाही तो सरकारी शकत नाही.
सामू.
काय असं आहे म्हणून सरकारी क्वार्टरमध्ये राहणं फायद्याचं नाही आहे. कोणी येऊन बसते.
वहिनी तो पाहिलं.
ए पोचा देवाला पोचा पाय बाय, असे कामं सुरू आहे. देवाला पोछा मारणं सुरू आहे. देवा कास करावं पोरायचं,
बरं झालं तू चांगली आहे म्हणून, नाही तर आपल्या तिघीला देवाजवळ जावं लागलं.
काय खरं नाही बाप्पा. हे यांच्याकडे पाहून असं वाटत आहे मला का दुसरं ठेवायचं का नाही ठेवायचं. धाक धाक पडलेला आहे का का करायचं आता, दुसऱ्याचं प्लॅनिंग करायचं का नाही करायचं मग का.
अरे हे घे सामू. हे चू आहे.
करायचं 24 तास मंदिराजवळ बसून राहायचं, ते तर सगळं चांगलं देवा
हां हां.
स्वामी समर्थ सारखं.
अरे पण आपण जे घडवणारे आहो त्यांच्यातच एवढे मोठे किडे आहे. आपल्यामध्येच एवढे किडे आहेत, ते लेकरं कसे राहणार आहेत आई?
मी नव्हती पण लहानपणी अशी.
मुझे पता है होता की.
मी एवढी इच्छक होती, एवढी इच्छक होती, सगळेजण म्हणते तू किती शांत झाली म्हणते.
बाबू आमा.
मी 8व्या वर्गापासून शांत झाली.
आठवी झाली तू शांत, तोपर्यंत तुला मारच खाल्ला असं.
8व्या वर्गापासून हो. मार खाल्ला. मी एवढी इच्छक होती का कुठे जाऊन काही कारनामा करून ठेव.
गौरी.
सर्वजण मग मला, मी तिकडे कुठे म्हणजे गेली असं कोणाला दिसली 8व्या वर्गाच्या नंतर समजा, तर मला म्हणते ते बापरे किती शांत झाली, किती शांत झाली म्हणून.
झालं त्याचं.
हा.
आता त्याच्यापेक्षा शांत झाली मी. ताई मी शांत आहे का
हा.
हो.
खरंच? एवढी खोटी तारीफ करता का जी? एवढी शांत आहे का?
म्हणजे शांत म्हणजे अशी लोशन डान्स करणं, खडू खाणं असे काम याले म्हणते इच्छा करते म्हणून.
असं काम आहे. चला आता आता करते मी जेवण. मीच नाही करत, सर्वांना घेऊन बसते. पाहुणे आमचे नाराज होऊन जाईल. पाहुणे नाही म्हणा, आमच्या घरचेच आहे, पण माहीत नाही कधी जाते.
हाकललं होतो, जातो का गव्हर्नमेंटच्या क्वार्टरवर आहे, मी जाऊ शकत नाही. मला कोणी खिचत असेल तरी मी जात नाही.
वहिनी आम्ही काय
मला हाकला तर मी त्याच्यानंतर येतच नाही ना. हाकलाचे प्रयत्न करते बाई. हे पाहुणे कोणते पाहुणे तर माहित नाही.
अजी तसं नाही, अजी तसं नाही, मी का म्हणताय, अरे तसं नाही, अरे हो तुम्ही जा ना, मी तसं नाही म्हणताय, पण हे असं आलं तर येऊनच नाही बसायचं.
नाही नाही नाही, आम्ही चाललो आता. माझे सासरे उभे आले मला घ्यायसाठी. गौरी गौरी
2 दिवस यायचं राहायचं चाललं जायचं.
बेइज्जती, सरासर बेइज्जती.
गौरी, आता त्याच्यानंतर गौरी आपण नाही का मंदिरात जाऊन बसत जाऊ, पण येत नाही जात जाऊ.
अरे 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 वहिनी,
गौरी
हे आम्हाला बर्दाश्त नाही.
अरे अरे नको करू, तुला पण पडलेलं आहे.
हे पडद्यावर माझी किती इज्जतपणा करताय.
हे आम्हाला बर्दाश्त नाही होऊ शकत. बस बरं तू इथं. होय होय अंदर. थांब तुला बस.
चला जाऊ द्या,
चला 5 वाजता जेवण देते का माहित नाही, नाही घरचे पाहुणे आम्हाला.
ते गेले पाहिजे म्हणून मी उशिरा आता आपलं चालू द्यायचं प्लॅनिंग नाही का, गेले पाहिजे लवकर लवकर.
सकाळी तेलाची बॉटल आणली, गायब झाली, मॉलमध्ये चालली काय माहिती.
मीच लपून ठेवली. तुम्ही लवकर आपल्या घरी गेले पाहिजे, लवकरात लवकर पळाले पाहिजे म्हणून ह्याच्यासाठी. चाल गे बरं बाई गौरी जेवण करायसाठी. मला असं सुरू राहते आमचं हसी मजाक. याच्यापेक्षा जास्त ऑन कॅमेरा आहे म्हणून आम्ही थोडंसं हे आलू कोणासाठी ठेवले
मला ज्ञानसाठी भाजी नाही केली आलूची, राहू दे आता.
आता पटकन नाही का अशीच करून टाका.
करू का पटकन? हो, आपल्याला आलू आवडते ना म्हणून. पटकन अशीच करून टाका म्हणते.
तू एक बस इथं, मी आणतो.
करा तुम्ही तोपर्यंत, मी पटकन आलूची भाजी करत असतो.
मी का म्हटलं राहू दे आता, आता राहू दे, आता राहू दे.
का पटकन बनवतो? अरे पण काहीच वेळ नाही लागत ना ताई. आलूची भाजी करायसाठी कोणता वेळ लागून राहिला?
पल्लवी पुन्हा भांडे भरवा, गॅस राहू दे पल्लवी.
मी घाशीन, मी घाशीन. मम्मा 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 थांबा, टम्मा टम्मा मम्मा टम्मा कारभार नाही करू, टम्मा अम्मा. हाय कर, हाय कर, पहिले हाय कर, हाय कर, हाय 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 कर ना.
हाय गाइस, मैं समय हूँ मना.
Hi guys, I am Samya in Deoli.
Blogger, my Kaku in blogger.
हां, माय काकू is blogger.
Gauri तू त्याले पाय पोळ्या बिळ्या सांडून टाकशील गौरी भाजी.
चला आता ज्ञानूला नाही का हे आवडणार नाही चिवडीचं बेसन वगैरे. शानूचा प्रश्न येतच नाही, शानू भाजी नसली तर वरणासोबत खाऊन घेते. पण आता ज्ञानूसाठी करते मी आलू चटणी. कालच केली होती, कारण काल आईनी कढी गोळे पाठवले होते तर ती खाणार नाही म्हणून त्याच्यासाठी आलू उकळलेले होते, पण तिने खाल्लं ते कढी गोळे वगैरे.
बरं ठीक आहे, तुम्ही बोलत राहा, मी करतो जेवण. संध्याकाळी 6 नाही वाजवायचे आहे, कारण की संध्याकाळी जेवायचं आहे पुन्हा. हाकलूनच राहिली बाई हे तर.
चला चला आता मी पटकन असे
हे बाई हाकलून राहिली, हिच्याकडून जेवणच करून जाऊ आपण चांगलं.
असे मुजर पाहुणे येते बाय आमच्या क्वार्टरमध्ये.
एक पोळी उरली नाही माझी.
चला आलूची चटणी झाली, आता जाते मी समोर. यांचं सुरू आहे भांडण. का झालं?
बाबर हे.
जेवते का तू?
चला आम्ही आता जेवण करून घेतो, कारण हे आमचे ताटं जे आहे ना ते आम्हाला असं पकडून राहावं. ह्या बघा, ह्या इकडं मस्त आराम करत आहे आणि एवढ्या जीवाला समजते का आपल्या काकूची मदत केली पाहिजे म्हणून. पहा किती कामं करू लागत आहे मला. हं दे मा, दे मा, आपण भांडे लावू मा. ये दे, आण माझ्याकडे, दे माझ्याकडे, दे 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 मा पिल्लू. पा किती गुणाचा आहे आमचा पिल्लू. बघा आमचा किती गुणाचा आहे बापा पिल्लू. आणि सोनू दे, बापरे.
Very good, very good. हे दे, हे दे, हे दे. हां, पहिले कप काढते. 2-3 दिवस झाले हेच कामं सुरू आहे आमचे. भांडे लावायला बसली की तो येऊन बसते आणि पहिले कप देते. दे बेटा. चला तर आता आमचं जेवण खावण झालं आणि आता करत आहे भांडे करायचे, भांडे लावत आहे कारण भांडे घासायचे आहे. आणि काय
पाणी आणलं इकडं. आम्हाला पल्लवी आहे, पाणी का पल्लवी बसवतो. पाणी आणत्या पूर्ण इकडं पाणी आणलं.
ए समू, ते पाणी नाही पिऊ ना. असंच लक्ष ठेवत राहायला लागतं त्याच्यावर. त्याला असं भांडे वगैरे घेऊन बसलं की मग बसते मस्त व्यवस्थित. चालला गेला तू तिकडे. मस्त असं जेवण झालं. इतका कंटाळा येत आहे मला भांडे घासायचा, पण आता जाऊ दे म्हणून. ताई घासतो म्हणे, मी म्हटलं राहू द्या, घासते म्हटलं मी. आणि त्याच्या आजीला काही करमत नाही त्याच्याशिवाय, त्याची आजी करते फोन, तर ये ये म्हणून. कारण आता तो पहिल्यांदा एवढे दिवस झाले, म्हणजे पहिल्यांदा तो एवढे दिवस कुठेतरी राहिला, नाहीतर ताई काही कुठे जात नाही. हे
हो.
आम्ही इथे वर आलो.
ए, पहिले फोटो.
तेव्हा हा फोटो काढ, फोटो काढ सुरू आहे. मी नाही काढत. केस किती छान दिसत आहे यांचे, कर्ली कर्ली मस्त.
बाबू उपी लिपी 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 घे लिपी.
आणि यांना केस कर्ली नाही आवडत, त्या तिथं स्ट्रेटनर घेऊन बसते स्ट्रेट करायसाठी.
वहिनी ढील आहे, पाहिजे का?
किती छान केस दिसते कर्ली कर्ली. दाखवा इकडे बा थोडंसं, थोबाड इकडे करा, थोबाड इकडे करा तुमचं.
नो.
वहिनी, लाड तर पहा किती आहे
नो.
हा बापरे समू,
लाड.
म्हणजे मारणारा व्यक्ती एकदम प्रेमात पडला तुझ्या, प्रेमात पडला तुझ्या.
बापरे. आम्ही जेवण करत होतो, याच्या हातून नाही का काहीतरी हिसकून घेतलं हिनी.
कमाल. लिपस्टिकचा कमाल.
अम्मा बंदर बंदर आले, बंदर आले, चला पळा. झाडावर चढत आहे.
ए गौरी, याच्यात फोटो काढ नाही.
गौरी चाल पळ, बंदर आले. हा ना इतका असा जाऊन पडला हिच्यावर, आम्ही एवढा हसायला लागलो, त्याला तिला सोडवायचं सोडून आम्ही हसायला लागलो होतो. आता एकदम लाड सुरू आहे तिचा. कसा थोडीशी फिरण्याची तर मेहनत कर. तर आता वाजलेले आहे रात्रीचे दीडच ना, 1:30 वाजलेला आहे. आणि आता आमच्या खेळणं सुचून राहिलं.
समय समू.
त्याची एक झोप झाली, त्याची झोप झाली, आमचा डोळाच लागत होता तो महाराज उठले आणि आले खेळासाठी. इथून उतरून इकडे आला. मेन म्हणजे आम्ही उठलो होतो ज्ञानू.
आणि किती गोड आहे तो.
लाईट जाईल ना असं करता करता, राहू दे ना घेऊन.
मजा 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 मजा.
अजून करू?
मेन म्हणजे आमची ज्ञानू झोपेतून उठली आणि रडायला लागली, कारण तिच्या पप्पाची तिला आठवण येत होती म्हणून रडायला लागली ती. आम्ही कसं बसं करून तिला समजून सांगितलं आज. आणि हे बघा याचं खेळणं सुरू आहे.
आता समर्थ एवढ्या आपाच्या अंगावर म्हणजे तो असं म्हणजे असं असं काही वाटते का?
नाही, तो लहान पोरं लागून तर किती हे करते.
किती हे करते, ताप काढते, हे काढते. मग त्याचं काहीच नाही मग. ए तुझा पाय दुखताय रे समर्थ, नको ना. तुझी झोप झाली म्हणून का?
बा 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 तुगा तुगा तुगा
समडू
बा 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 बा.
काही लिमिट आहे का नाही आहे? आमच्या घड्याळीत तर तसे 10 वाजलेले आहे. याचे हे दाखव, याच्यात बघा किती वाजले नाही, कारण या घड्याळीमुळे आम्हाला सगळं वेळ होऊन राहिलेला आहे. पण आम्ही झोपलो होतो, आमच्या तर सध्या मोबाईलच पाहण्याचं.
आम्ही पिंगट खातो, आम्ही सर्व खातो, पण आमच्याकडे 18 रुपयाचा सेल येत नाही आहे.
हां,
20 रुपयाचं जाऊ दे, पण 18 रुपयाचं 2 रुपये वाचते. 20 रुपयातले माझ्या मगाशी 20 रुपये आले, लक्षात नाही आलं मला. समजत नाही झालं. आज कोणता दिवस निघाला माहित नाही.
काही समजत नाही.
आम्ही आज सर्व दरवाजाची कडीच लावून आली सर्व. बरं झालं ज्ञानू रडली म्हणून माहीत पडलं, नाही तर रात्रभर दरवाजा आज आमचा उघडा असता.
माहीत पडलं. तसंच राहतं. एखाद्यानं उघडलं असतं तर माझ्या डोक्याला लागलं असतं. डायरेक्ट मला ICU मध्ये न्यावं लागलं असतं, कारण मेंदूवर मार लागला असता.
नाही, एंटरटेनमेंट झालेलं आहे भरपूर काही आज.
हा तू तू तू.
पण असं असल्यावर मजा येते.
नाही तर मजा येते, मजा. हे बघा.
हा हा.
घेतला आता. हां, हाय हाय, याच्यात हाय कर.
हा. हाय. हा.
हा. <laughs> किती
हाय करायचं कर हाय.
हाय कर. इकडे इकडे तिकडे.
हाय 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 कर समू.
हाय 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 हाय. तिकडे तिकडे. हाय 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 गाईज.
इकडे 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 इकडे
तिकडे कर
इकडे.
कर तिकडे. हाय हाय.
बापरे, किती आज्ञाकारी आहे. नाही तर बिलकुल पटत नाही दोघांचं. मगाशीच मारहाण झाली.
उम्मा समू उम्मा दे मला. समू उम्मा मला उम्मा.
उम्मा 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 दे, उम्मा दे गौरीला, उम्मा दे गौरीला, उम्मा दे, उम्मा दे, उम्मा.
हां मला उम्मा उम्मा मला उम्मा दे ना. समू मला उम्मा दे ना. हे घे हे घे हे हे बाऊ बाऊ करून देतो सम्या.
चाल ना, त्याची मम्मी तर गेली सोनेगाव.
हे बाय समू
नाही गेली.
हां.
समू.
Hi guys, hi guys, hi guys,
Hi guys म्हणा. समू हाय म्हणा.
अशा ठिकाणी त्याला चोपडा नाही लागत.
hi guys,
मला दोन ठेवून देऊ असं मन लागते, बरोबरच
hi.
म्हण हाय हाय कर कर कर.
सांगतो.
उम्मा कर उम्मा उम्मा मन.
उम्मा. दादाला म्हणा उद्या सकाळी भेटते म्हणा मी तुला. Bye bye, see you tomorrow, see you tomorrow. Bye कर ना, बाय कर, बाय बाय कर, बाय. काल रात्रीच्या अथंग प्रयत्नानंतर, अथंग झोपेनंतर
आम्ही रात्री 1:30 वाजता उठलो.
काल रात्री मी इथूनच इथेच vlog एंड नाही केला, कंटिन्युअस ठेवते. आणि रात्री आमची काही झोप झाली नाही. आम्ही उठलो, मी तयारी केली मस्त, मला जायचं आहे बाहेर, मला जायचं आहे बाहेर आणि आम्ही बसला इथे. बाहेर नाही जायचं आहे, अशीच तयारी केली. मी म्हटलं चला आज थोडंसं फ्रेश वगैरे होऊन छान मस्त असं vlog स्टार्ट करा. आणि काल रात्री ना आम्हाला ज्ञानूनी खूप त्रास दिला, झोपूच नाही दिलं. मी तरी झोपली ती, गौरीला तर झोपूच नाही दिलं, रात्रभर जागी होती गौरी. चला आंघोळी करा बरं आता पटापटा. आमच्या गाद्या वगैरे उचलायच्याच आहे, झाडझूड झाली माझी. आता करते मी ह्या गाद्या वगैरे उचलून ठेवते. कर बाय. गौरीला आणलं कामं करायसाठी, आणि डोक्यावर बसून ठेवायचे. या पाहुणे त्यांना भांडे घासायला लावलं. नाही तर का झाले का भांडे घासून? आ भांडे घासून झाले का? आवाज बसला, आवाज बसला. ह्या पोरीने आम्हाला इतका त्रास दिला रात्री. अरे बाप रे, त्रास म्हणजे त्रास नाही, तिला त्रास होत असून कशाचा तरी. कशाचा त्रास होत होता तुला?
अगोचा त्रास होत होता तिला, अगौचा, अगौ.
दुसऱ्याला कसा त्रास द्यायचा ते तिला.
हां, तिला माहीत आहे. त्याच्यामुळे मग आम्ही रात्रभर थोडंसं
याद आ रही है गाणे वाले.
हे कायच्यात काय पाणीच ते नाही.
जागलो आणि तिला याद येत होती तिच्या पप्पाची. तिच्या पप्पाला खूप मिस करत होती ती. आम्ही तिच्या पप्पाला कॉल करण्याचा प्रयत्न केला, पण ते टायमिंग नव्हता कॉल करण्याचा. आ AC आणला म्हणते दादा ना ताई.
खुश करायसाठी एकदम. मग मी खुश होणार नाही आहे.
हे लाईनच अशी मांडीवर येऊन बसते. आ?
इकडून येतो इकडून.
हे काय खरं काम आहे हे हे असे येऊन बस.
तू मला इथे आणलं ना ग वर मग
हा, मग तुम्ही माझ्या मांडीवर येऊन बसता का?
मी डोक्यावर बसतो आता.
समूह हाय कर. समूह हाय.
एसी लावा, फेसी
हाय.
असे आहे ह्या पाहुण्यानं.
लावा. मी गुढीपाडव्यापर्यंत जात नाही इथून, मला हाकलाचं नाही.
नौका जाऊ नौका जाऊ, फक्त कामं करत जा.
हा अमाय बाई, म्हणजे मला भांडे
भांडे घासायचे, माझ्या नवऱ्याचे मळलेले कपडे धुवायचे.
गौरी मला आज पॅन्ट घासायला पडले पडले.
हा, काल यांनी यांना पॅन्ट दिला होता धुवासाठी, तो अजूनही बकेटीत मुरत आहे. मग घरी तुरतुर तुरतुर कामं करते, आमच्या घरी कामच नाही करत यावाल्या.
देतील टीचर.
म्हणून म्हणते की कधी जातील कधी नाही पाहुणे.
तिकडे हो.
तर आंघोळ वगैरे झाली आणि आज केलेला आहे मसाले भात. तर मसाले भात आणि कढी खायची होती ताईंना. तर माझ्या हातचा मसाले भात खूप जणांना आवडतो, आमच्या इथे पण आवडतो, स्नेहा ताईंना पण आवडतो. तर मसाले भात करायला लावला, मसाले भात केला, कढी केली, त्यांच्या हातची कढी, मला त्यांच्या हातची कढी आवडते, छान करते आई आणि त्या कढी छान करतात. तर कढी करायला लावली त्यांना आणि छान मस्त आज आम्ही एक्स्ट्राची कामं करून घेतले थोडेसे, म्हणून आम्हाला थोडा वेळ झाला. अशी पूजा केली आज गौरीने. आज देवघराची पण थोडीशी जागा चेंज केली, थोडं मध्ये होतं मंदिर, तर आता एक साईडला केलं, कारण की खूप जागा गुंतत होती आणि पूर्ण जेवणाचंसुद्धा कधी कधी थोडं उडून जात होतं मंदिरावर, देवांवर नाही. तर तरीसुद्धा मी म्हटलं इकडे आपण साईडला थोडं सरकूनच घेऊया. त्याचसोबत थोडे चिल्लर चालर कामंसुद्धा काढलेले होते, म्हणून आम्हाला आज थोडासा वेळ झाला होता, जास्त वेळ झालेला होता. तर चला आता स्वयंपाक तर आपला रेडी आहेच, तर जेवण करूया आणि ब्लॉगसुद्धा मी इथेच एंड करते. भेटते उद्या नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये, तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करून द्या.